सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्यजत्रा हा कार्यक्रम प्रेक्षकांना खूप आवडतो. या कार्यक्रमातील प्रत्येक स्किट्स प्रेक्षकांना खूप आवडतात. तर या कार्यक्रमाचा प्रेक्षक वर्ग हा केवळ भारतातच नसून भारताच्या बाहेरही खूप मोठा आहे. महाराष्ट्राची हास्यजत्रा कार्यक्रमातील कलाकार मध्यंतरी अमेरिका दौऱ्यावर गेले होते. तर यावेळी या सर्वच कलाकारांनी खूप धमाल केली होती. याचाच एक बिहाइंड the scene video अभिनेत्री वनिता खरातने तिच्या यूट्यूब चॅनेलवर शेअर केलाय. यात या सर्व कलाकारांची धमाल पाहण्यास मिळते. तर या सर्व कलाकारांची कारमध्ये सुद्धा खूप धमाल सुरू होती. स्किटसाठी हे सर्व कलाकार कारमध्येच तयार सुद्धा होत होते. तर किचनमध्ये मिळून जेवण बनवताना गौरवची धमाल सुद्धा आपल्याला पाहण्यास मिळते. महाराष्ट्राची हास्यजत्रामधील कोणत्या कलाकाराचा अभिनय तुम्हाला सर्वात जास्त आवडतो हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.